मुख्याध्यापक माननीय तळपाडे सर, भेरे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रथमतः आपण आपल्याकडे आलेल्या पाहुण्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. मी तळपाडे सरांना विनंती करतो की त्यांनी आपल्याकडे आलेले जे पाहुणे आहेत त्यांचं पुष्प देऊन स्वागत करावं. जाधव साहेब, जाधव साहेब शेटे सर हे तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत, विविध कायद्यांची माहिती ते देणार आहेत, पुष्प घालणार आहेत. आणि हा कार्यक्रम घडवून आणणारे जे संयोजक आहेत ते श्री तारमळे मेजर, त्यांचंही स्वागत सरांनी करावं.
इकडे वरती आहे.
मी शेटे सरांना विनंती करतो की त्यांनी
धन्यवाद सर.
हा, सर्वांनी शांततेने ऐकायचंय हा का, कारण मध्येच लाईट जाते येते जाते येते, त्यामुळे तसेच सर बोलणार आहेत. एकदम शांत चित्ताने ऐकायचंय, जास्त वेळ नाही, अर्ध्या तासामध्ये च्या आतमध्ये ही सगळी माहिती आपल्याला दिली जाईल.
Good morning everybody. आवाज येतो माझा? कसं वाटतंय? हा अख्खा बुक शिकायचा आहे आपल्याला आज. तयार आहेत ना तुम्ही सर्व? That spirit. आपण सायबर लॉ आणि सायबर क्राईम याच्या संदर्भात बोलणार आहोत. सायबर म्हणजे काय कोण सांगू शकेल? सायबर हा शब्द कधी ऐकलाय का? काय काय अर्थ होतो त्याचा? सायबर कॅफे मध्ये गेल्या तुम्ही कधी? म्हणजे काय असतं तिथे? पटापट सांगा. आज लहानातला लहान मुलगा देखील सायबरशी कनेक्टेड आहे. तुम्ही तुमचा मोबाईल वापरता ना अँड्रॉइड, त्याच्यावर नेट असतं की नाही? ते काय आलं? सर्व सायबर मध्ये आलं. तुम्ही इंटरनेट वापरता, सायबर कॅफे मध्ये काम करता, कॉम्प्युटरच्या कुठल्याही डिव्हाइसशी नेटवर्क मध्ये असता, हे सगळं सायबर क्राईम मध्ये, सायबर मध्ये आलं. त्यालाच म्हणतात सायबर. जे जे सायबरशी संबंधित टेक्नॉलॉजी आहे, कॉम्प्युटर आहे, त्याच्यानंतर तुमचे टॅबलेट आहे, तुमचे विविध प्रकारचे जे इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस आहेत, म्हणजे pager, what ever be accept, आज नवीन नवीन रोज ना रोज काही ना काहीतरी कनेक्टेड असतात.
12:15ला. चालेल, येऊ का?
CCTV हे देखील नेटशी कनेक्टेड असतात.
चालेल चालेल, येतो 12 12:10ला येतो.
हे सगळं टोटल सायबरमध्ये येते. आता आपल्याला CYBER CRIME समजून घ्यायचं आहे.
हो, नाही, बसून बसून करू मग.
तुम्ही ऐकलं असेल CYBER CRIME झालंय, कधी ऐकलंय तुम्ही CYBER CRIME वगैरे असं कधी ऐकलंय?
हो, चालेल चालेल.
तुम्हाला कॉलर ट्यून ऐकायला येते? कोणाला पण फोन केल्यानंतर एक ट्यून ऐकायला येते की असे असे ऑनलाईन फ्रॉड चालू आहेत, है ना?
चालेल.
तुम्हाला OTP number दिला जाईल, विचारला जाईल, तुम्ही ते सांगू नका म्हणून पोलीस हेल्पलाईन नंबरवरनं तुम्हाला कंटिन्यू ती कॉलर ट्यून ऐकायला मिळते.
हो, चालेल चालेल. हो, ठीक आहे, येतो येतो.
तर जे जे सायबरशी संबंधित क्राईम आहेत, इंटरनेटशी संबंधित क्राईम आहेत, कम्प्युटरशी संबंधित आहेत, मोबाईल डिव्हाइसशी आहेत, ते सर्व त्याला CYBER CRIME असं म्हटलं जातं. आणि आता या सर्व सायबर क्राईमला जे रेग्युलेट करतं, जे नियंत्रित करतं, जे प्रोटेक्ट करतं, ते ज्या लॉ अंतर्गत केलं जातं त्याला CYBER CRIME लॉ असं म्हणतात, त्याला सायबर लॉ असं म्हणतात. आता याच्यामध्ये सायबर लॉ काय काय डील करतं? इंटरनेटशी संबंधित कम्युनिकेशन डिव्हाइसेस आहेत, त्याच्यानंतर टेक्नॉलॉजिकल इलेक्ट्रॉनिकल डिव्हाइसेस आहेत, सॉफ्टवेअर आहे, हार्डवेअर आहे, इन्फॉर्मेशन सिस्टीम आहे, मोबाईल. आता तुम्ही मोबाईलवरनं इन्फॉर्मेशन ऍक्सेस करता की नाही? सगळ्यात जास्त वास्ट यूज ज्या डिव्हाइसचा होतो सायबर क्षेत्रामध्ये तो म्हणजे तुमचा मोबाईल आहे, आणि संगणक देखील तेवढंच आहे, कम्प्युटर देखील आहे. आता या सायबर क्राईम मध्ये दोन प्रकार आहेत. एक आहे हॅकिंग व्हायरस अटॅक, म्हणजे तुमचा कॉम्प्युटर हॅक केला जातो. दुसरे एखादे हॅकर्स असतात, त्यांना स्क्रिप्ट लँग्वेज, कोड लँग्वेज माहिती असते, त्या कोड लँग्वेजला सायबर इंटरनेट कनेक्ट करून ते तुमच्या एखाद्या मोबाईलचा ऍक्सेस घेतात. आता याचं एक उदाहरण तुम्हाला मी सांगतो की एका व्यक्तीने काय केलं की त्याला लोन हवा होता इमिडिएटली, तर त्यांनी ती ऍड बघितलेली, एक मिनिटात तुम्हाला सर्व लोन देतो, जे जे काय तुम्हाला रिक्वायर लोनची असेल ती देतो. त्यांनी त्याला पॅन कार्ड आणि आधार कार्ड दिलं. एक मिनिटाच्या आत त्यांना एक 50 लाख रुपये मिळाले आणि 50 लाख मिळाल्यानंतर त्यांनी मागितलेले 75, पण 50च मिळाले. आता हे कसं काय झालं? त्यांची एक खूप मोठी स्कॅम चालू आहे. त्या स्कॅम मध्ये ते लोक आधार कार्ड, पॅन कार्ड घेतात आणि मग त्याच्या मोबाईलचा ऍक्सेस मिळवतात. एकदा का मोबाईलचा ऍक्सेस मिळवला, मग त्याला पाहिजे तसं आपल्याला गुलाम करता येतं. कारण की एक एक व्यक्ती आज मोबाईलशी, इंटरनेटशी कनेक्टेड आहे, त्याच्यामुळे त्याचा ऍक्सेस मिळणं इझी होऊन जातं. एकदा पॅन कार्ड आणि आधार कार्ड तुम्ही दिले समोरच्या सायबर हॅकरना की तुमच्या मोबाईलचा ऍक्सेस ते पूर्ण मिळवणार आणि मग तुम्हाला पाहिजे तसं ते तुमच्याकडनं करून घेणार. बरेच मी मूवी बघितलेले, एक साऊथ इंडियन मूवी पण बघितलेली की त्याच्यामध्ये अशा प्रकारे हॅक केलं जाऊन मग ते हॅकर काय करतात, पाहिजे तेवढी अमाऊंट आपल्याकडनं वसूल करून घेतात. तर असंच त्या केसमध्ये झालं. त्याच्यानंतर त्यांनी एक्सेस अमाऊंट मागायला लागले, 1 लाख 2 लाख. ऑलरेडी त्यांनी जी 50,000 रुपये अमाऊंट घेतलेली होती ती देखील त्यांनी वसूल केली आणि त्याच्या व्यतिरिक्त लाख 2 लाख रुपये त्याच्याकडनं वसूल केले. का तर मोबाईलचा ऍक्सेस मिळाल्यामुळे काय झालं, त्याचे व्हॉट्सअपवरती जेवढे पण नंबर होते ते सर्व नंबर त्या हॅकरच्या ताब्यामध्ये गेले. हॅकरने इमिजिएटली त्यांना एक चुकीची क्लिप, एक अश्लील क्लिप बनवून त्याच्या मोबाईलवरती पाठवली आणि सांगितलं, ही बघा, ही तुमची अशी अशी रील आहे, ही क्लिप आहे, मी तुमच्या सगळ्या व्हॉट्सअपच्या तुमच्या कनेक्शनला पाठवून दिली. आणि फॉर एक डेमो म्हणून 2-3 लोकांना त्यांनी ती क्लिप पाठवली. त्याच्यानंतर मग जो लोन घेतलेला तो घाबरून गेला. मग शेवटी माझ्याकडे आल्यानंतर मी त्यांना सांगितलं की ते सगळे नंबर ब्लॉक करायला सांग, जेवढी पण लिस्ट आहे तेवढे सगळे नंबर त्यांनी ब्लॉक केले आणि काही दिवसानंतर ते प्रकरण मिटलं. तसंच सायबर क्राईम सेलला पण आपल्याला तक्रार दाखल करता येते, पोलीस स्टेशनला पण त्याच्या संदर्भात तुम्हाला तक्रार दाखल करता येते. तर अशा प्रकारे तुमचं डिव्हाइस हॅकिंग करता येतं. तसंच दुसरं आहे using a computer to commit crimes, म्हणजे ऑनलाईन फ्रॉड वगैरे असतात. तुम्हाला फोन कॉल येतात की अशी अशी एक स्कीम आहे, त्या स्कीम मधून तुम्हाला अशा अशा पद्धतीने ऑपॉर्च्युनिटी दिली जाईल. मग नंतर तुमचा OTP number घेतात आणि मग तुमच्या अकाउंटमधले सगळे पैसे काढतात. आणि त्याच्यामध्ये सायबर टेररिझम आहे, म्हणजे तुम्हाला धमकी दिली जाते, तुमच्या देशाविरुद्ध धमकी दिली जाते, बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर अशा प्रकारे दोन प्रकारचे सायबर क्राईम आपल्याकडे आहेत. आता हे कशाने रेग्युलर होते, हे कशाने कंट्रोल केलं जातं, प्रोटेक्ट केलं जातं, तर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ऍक्ट 2000 हा देशामध्ये पारित झाला आणि त्याचे सेक्शन 65 टू सेक्शन 71 याच्यामध्ये पूर्ण डिटेल आहे की कोणत्या कोणत्या क्राईमला काय काय पनिशमेंट आहे. तर आपण एक थोडक्यात घेऊया. कळते का तुम्हाला काय महत्वाचं वाटतंय का? आज आपण आपला मोबाईल यूज करत असताना आपण जेव्हा आपल्या मोबाईलला आधार कार्ड लिंक करतो, तसंच आधार कार्ड पॅन कार्ड लिंक करतो आणि बँकेशी पण आपला मोबाईल क्रमांक लिंक झालेला असतो, त्यावेळेस आपण सिव्हिलमध्ये येतो.
सिबिल स्कोअर मध्ये येतो आणि आपले सिबिल हे क्लिअर असले पाहिजेत. आपल्या नावावरती आपण जाणे अनजाणेमध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड जेव्हा सायबर नेटमध्ये टाकतो, म्हणजे फेसबुकवरती किंवा कुठल्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती टाकतो, तेव्हा हे हॅकर्स 24 तास बसलेलेच असतात की कुठला आधार कार्ड नंबर येतोय, पॅन कार्ड नंबर येतोय, तो ऍक्सेस करून मग त्याच्या अनुषंगाने तुम्हाला OTP पाठवून मग फ्रॉड केले जातात. तर त्याच्यामुळे आपल्या अंगावरती ऑटोमॅटिकली सिबिल स्कोअर मध्ये काय काय वेळेला, बऱ्याच वेळेला आपल्याला माहीतही नसतं की 50-50 हजार, लाख लाख रुपये स्कोअर आपला, म्हणजे आपण लोन घेतलेला आहे. तर अशा वेळेस काय करायचं आहे की आपण सिबिल ऑफिस तुम्हाला नेटवरती इमिजिएटली हे मिळेल, ऍक्सेस मिळेल, त्याचा ऍड्रेस मिळेल. त्या ठिकाणी तुम्ही त्या साईटवरती जाऊन कंप्लेंट नोंदवायची की बाबा असं असं माझ्या नावावरती लोन आहे म्हणून. तर एवढं महत्वाचं आहे. तुम्ही जेव्हा जेव्हा मोबाईल यूज करता, तुम्ही जेव्हा जेव्हा आधार कार्ड, पॅन कार्ड तुम्ही सोशल प्लॅटफॉर्मवरती टाकता, तेव्हा ते हॅकर्स तुमचा PAN card, Aadhaar card hack करून, तुमचा मोबाईल हॅक करून PAN card, Aadhaar card information घेऊन तुमच्या नावावरती लोन देखील घेऊ शकता. म्हणून तुमच्यासाठी अत्यंत हा महत्वाचा पार्ट आहे. तर आपण सेक्शन 65 घेऊ, tampering with computer source document. म्हणजे एखाद्याचा कॉम्प्युटर आहे, त्याचा ऍक्सेस मिळून, म्हणजे मी जे आता सांगितलं तुम्हाला, हॅक करून त्या कॉम्प्युटरचा ऍक्सेस मिळवणं. सेक्शन 66 आहे, म्हणजे आपण fraudulently, dishonestly does any act refer to section 43. म्हणजे याच्यामध्ये जे टोटल क्राईम आहेत, म्हणजे कशा पद्धतीने एखाद्या इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस मध्ये प्रवेश करून माहिती घ्यायची आणि त्या माहितीच्या अनुषंगाने फ्रॉड करायचे, अशा प्रकारे. 61 66A, punishment for sending offensive message through communication. म्हणजे एखाद्याचा मोबाईल आहे, त्या मोबाईलवरनं तुम्हाला गुन्हेगारी स्वरूपाची एखादा मेसेज पाठवणं किंवा एखादी अश्लील फीत पाठवणं, हे देखील याच्यामध्ये येते, त्याला देखील पनिशमेंट आहे. 66B, punishment for dishonestly receive stolen computer resource or communication device. म्हणजे एखाद्याचा जो मोबाईल आहे तो चोरून वापरणं किंवा दुसरा एखादा इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस चोरून वापरणं आणि त्याच्यावरून इन्फॉर्मेशन दुसरीकडे सेंड करणं किंवा इतर कुठलेही ऑफेन्सेस करणं. Section 66D, punishment for cheating by personating by using computer resource. म्हणजे अशाच प्रकारचे जे चिटिंग्स आहेत ते आपण या 66D मध्ये दिलेले आहे.
Section 66E, punishment for violation of privacy. आता एखादा व्यक्ती आहे, त्याच्या हातात तो एखादा कॉम्प्युटर आहे आणि ती त्याची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे. त्या प्रॉपर्टीमध्ये कोड मिळवून, पासवर्ड मिळवून, एंट्री करून जो कोड ऍक्सेस करणार आहे त्याची अथॉरिटी नसताना देखील तो त्याच्या कॉम्प्युटरमध्ये प्रवेश करून त्याच्या कॉम्प्युटरवरती काय चाललंय हे पाहतो, त्याला हे सेक्शन ऍप्लिकेबल होतात. आता बरेचसे सेक्शन आहेत, ते आपण थोडक्यात घेऊया. पनिशमेंट फॉर सायबर टेररिझम म्हणजे एका देशाच्या स्वायत्ततेवरती किंवा त्याच्या एकात्मतेवरती बाधा आणणे, हे यासाठी हे सेक्शन दिलेले आहे. Section 66, section 67, punishment for publishing or transmit obscene matter, म्हणजे एखादा चुकीचा अश्लील फीत एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी प्रसारित करणे. म्हणजे एखाद्याचा युट्यूब चॅनल असतो, त्या चॅनलवरून त्यांनी एका व्यक्तीचं नलड फोटो पाठवले तर ते या सेक्शन मध्ये बसतं आणि ते देखील पनिशमेंट आहे. Section 67A, punishment for publishing or transmitting of material contents sexually explicit, म्हणजे अशा पद्धतीचं अश्लील चित्रीकरण करून त्याला ट्रान्समिट करणे दुसऱ्या ठिकाणी, दुसऱ्याच्या डिव्हाइस वरती पाठवणे. Punishment for publishing transmit of material depicting children in sexual etcetera, म्हणजे लहान मुलं, 18 वर्षाखालील मुलांचा पॉर्नोग्राफी आपण कोणीही एका व्यक्तीने जर ती हे केली, ट्रान्समिट केली, दुसऱ्याच्या मेसेज मोबाईलवरती मेसेज केलं तर ते पनिशमेंट आहे. तर अशा प्रकारे या सायबर लॉ अंतर्गत आपल्याला शिक्षा, जो कोणी या क्राईम मध्ये अटकेल त्याला अशा पद्धतीने पनिशमेंट आहे. आणि तसंच सेक्शन 43 मध्ये डॅमेजेस आहेत. समजा एखाद्याचं इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी, एखाद्याची ट्रेडमार्क आहे, म्हणजे एखाद्याने एखादं गाणं बनवलेलं आहे आणि ते स्वतःच आहे, स्वतः बनवलंय किंवा ते क्रॅक करून त्यांनी पब्लिश केलं तर त्याच्याने जे नुकसान होतं ते नुकसान, ती रॉयल्टी त्या व्यक्तीला दिली जाते. अशा प्रकारे सायबर क्राईम आणि सायबर लॉ हा आपल्या जीवनातला एक मूलभूत घटक झालेला आहे. त्याच्यावरती आपला अवेअरनेस असणं फार आवश्यक आहे. तुम्हाला या बाबतीमध्ये कधीही कुठल्याही प्रकारचा जर काही त्रास आढळला किंवा असा कुठलाही संशयास्पद गोष्ट आढळली तर तुम्ही ताबडतोब याच्या संदर्भात सायबर क्राईम सेलकडे तुम्हाला कंप्लेंट करायला पाहिजे किंवा आपल्या शहापूर पोलीस स्टेशन किंवा नजीकचा जो पण जवळचा पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवली पाहिजे. समजा एखाद्या लेडीजला असं वाटलं की आपल्याला डायरेक्टली कुठल्याही पुरुष पोलिसांकडे जाऊ शकत नाही, तर ती लेडीज कॉन्स्टेबल त्या प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये असतात, तर त्या ठिकाणी तुम्ही जाऊन त्या लेडीज कॉन्स्टेबलला आपली व्यथा सांगू शकतात आणि तुम्ही ते क्राईम रजिस्टर करू शकतात आणि भविष्यात होणारा जो धोका आहे त्या धोक्यापासून तुम्ही स्वतःला प्रोटेक्ट करू शकता. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आज तुम्ही 12वीच्या उंबरठ्यावर, म्हणजे जीवनाच्या उंबरठ्यावर आहात आणि तुम्हाला खरोखरच आज ज्या मार्गदर्शनाची गरज होती CYBER CRIME, आणि आता सध्या आपण अनेक अशा सिरियल्स वगैरे पाहतोय, उद्या तर काय पेट्रोल असेल, सावधान इंडिया असेल, की त्याच्यामध्ये हे सर्व प्रॅक्टिकल जीवनाशी आपल्याला ज्या अडचणी येत असतात त्याच्यात आपण काहीतरी बोध घ्यायचा असतो आणि पुढे भविष्यामध्ये आपल्या अशा गोष्टी घडू नयेत म्हणून खास करून दरवर्षीप्रमाणे आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी एक विशेष पोलीस स्टेशनवरून आणि आपल्या न्यायालयातून एक टीम आलेली आहे. त्यांचे या ठिकाणी मी खाडविद्यालय ज्युनियर कॉलेजच्या वतीने विशेष आभार मानतो. खास करून आपल्या इथे Advocate Shete साहेब या ठिकाणी आले आहेत, त्याचबरोबर आपल्या शहापूर पोलीस स्टेशनचे PSI साहेब जाधव या ठिकाणी आले आहेत, आमचे मित्र तारमळे साहेब या ठिकाणी आले आहेत आणि माझ्या वर्ग भगिनी पवार मॅडम सुद्धा या ठिकाणी आहेत. तारमळे साहेब सुद्धा माझे वर्ग मित्रच आहेत, तर आम्ही बरोबर फक्त क्षेत्र आमची बदलली. या ठिकाणी आपल्या आले त्यांनी आपला अनमोल असा वेळ दिला आपल्याला, त्याबद्दल मी त्यांचे आपल्या गवळी खाडविद्यालय ज्युनियर कॉलेजच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद. आणि तुमच्या जीवनामध्ये अशा प्रकारचे कोणते अडचणीचे प्रश्न आले तर ते थांबवून ठेवू नका, दडून ठेवू नका, लगेच त्यांना वाचा फोडण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी शेटे साहेब आणि आपले पोलीस स्टेशनकडनं जाधव साहेब आपल्यासाठी कार्यतत्पर आहेत आणि ते राहणार.
कोणाचे काय प्रश्न आहेत का? कोणाला काय विचारायचं असं ए नी बी बद्दल असं केलं म्हणून सी चं असं झालं, असं तुम्ही कोडिंग मध्ये विचारू शकता.
आता काही प्रश्न आहेत का कोणाचे? हा सर,
तुम्हाला जर काय विचारायचं असेल.
हा सर बोला.
कोणाचे प्रश्न आहेत स्टुडंट्स मध्ये?
नाही ना सर,
सगळं CYBER CRIME sale कळलं ना तुम्हाला?
नाही नाही नाही
लॉ समजलं? प्रश्न विचारू मी?
नाही नाही नाही.
परीक्षा आहे आता.